नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत ब्रिटिशकालीन बुंध्याळ बंगल्यात. तर चला मग जाऊयात आतमध्ये.
तर हा बंगला ब्रिटिशकालीन असल्याचा दावा केला जातो. पूर्वी भारतात भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारतात ब्रिटिशांच्या कमिशनरी असायच्या. सो हा त्यातलाच एक प्रकार असावा. हा इथला जो काही परिसर आहे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी इथे जो कोणी अधिकारी नेमलेला असेल त्याच्या राहण्यासाठी किंवा त्याच्या फॅमिलीसोबत तो राहत असेल, सो त्याच्यासाठी हा बंगला बांधला असावा. या बंगल्याचं बांधकाम पूर्णपणे दगडी आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, बांधकाम अजूनही मजबूत आहे. तसेच याचं छतही पूर्णपणे कौलारू आहे. कौलही इथे नवीन दिसत आहेत, बदललेले दिसत आहेत कौलं याचे आता. तसेच हा कोपरा बघा, इथे थोडीशी कौलं फुटली आहेत. हा इकडे एक दरवाजा आहे, हा दरवाजा बंद आहे, इथून आपण आत नाही जाऊ शकत. ही खिडकी काही दिसते का बघण्याचा प्रयत्न करूया, पण खिडकी पण बंद आहे आत. तसेच इकडे एक दरवाजा आहे, पण यालाही कुलूप आहे. इकडे काही आहे का बघूया. हा पण दरवाजा आहे, पण हा आतून बंद आहे. ही पहा, ही खिडकी उघडी आहे, आपण इथून पाहू शकतो थोडंफार आतलं. आतमध्ये सगळीकडे सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसतंय पहा. आणि नुकतंच बंगल्याचं रिनोव्हेशन झालेलं दिसतंय, कारण कलर वगैरे नवीन दिसतोय, तसेच टाईल्सही टाकले आहेत. हे दरवाजे वगैरे. ही हा आतमध्ये डायनिंग टेबल आहे पहा, जितकं दिसतंय तितकं दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. हा डायनिंग टेबल आहे पहा, पूर्ण नाही दिसणार, इथून थोडंसं दिसतंय. तसेच इकडे ही एक खुर्ची आहे जी व्हीलचेअर टाईप काहीतरी वाटतंय मला, हे एक्झॅक्ट मला काय कळे नाही. तसेच इकडे शिडी, दरवाजे वगैरे गाववाल्यांचं सामान असावं. यानंतर थोड्याच वेळात इथे दोन मुलं आली जी याच गावातली होती, त्यांच्याकडे या बंगल्याच्या किल्ल्या होत्या. सो त्यामुळे आपण बंगल्याच्या आत जाऊ शकलो. फारच कमी टुरिस्ट असे आहेत जे हा बंगला आतून आतून बघून गेलेले आहेत. तर हा पहा, हा डायनिंग टेबल जो मगाशी आपण बाहेरून पाहिलेला, हा आता दिसतोय आतून पूर्णपणे. तर हा डायनिंग टेबल जसाच्या तसा उभा आहे, याला कुठेही कीड वगैरे लागलेली नाही, प्लायवूड कुजलेलं नाही. ही पहा, ही खुर्ची पण ब्रिटिशकालीन दिसते, अजूनही खूप मजबूत सामान आहे यांचं. हा इथे एक गोळा फेकचा गोळा आहे, जो मुलांनी प्रॅक्टिससाठी ठेवलेला असावा. तसेच इथे ही कोपऱ्यात एक चेअर आहे, ही पण खूप याचं डिझाईन मॉडर्न वाटतंय, पण ही ब्रिटिशकालीन आहे. मला हे घरी घेऊन जावं वाटत होतं, पण ही राष्ट्रसंपत्ती आहे आणि आपण हे घरी नाही नेऊ शकत. त्यानंतर इकडे एक रूम आहे पहा, इथे ती मुलं अभ्यासाला बसतात. अंथरूण वगैरे दिसते त्यांचं, चटई वगैरे, कपड्याचे अँकर आहेत, फॅन पण आहे इथे. ही खिडकी आहे पहा मागच्या बाजूचे.
खिडकीलाही बाहेरून गवत वगैरे आलेलं आहे, कारण इथे कोणी लोक राहत नाहीत. ही चेअर बघा मगाशी जी आपण बाहेरून पाहिली होती, जे आपल्याला व्हीलचेअर टाईप काहीतरी वाटत होतं, पण ही आराम खुर्ची आहे. तर इथे एक रूम आहे, ही रूमसुद्धा रिकामी आहे. हा बंगला उंचवट्यावर आहे, तसेच याच्या आजूबाजूला फार जवळपास घरं नाही आहेत, त्यामुळे इथे एक वेगळीच शांतता आहे आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथे. ही अजून एक रूम आहे, या रूममध्ये सुद्धा काहीच नाही. हा आहे बंगल्याच्या बाहेरचा व्ह्यू. सगळीकडे हिरवगार दिसत आहे, हिरवीगार झाडी, हिरवगार गवत असं च्या बंगल्याच्या चहूबाजूने पसरलेलं आहे. त्यामुळे इथे एक वेगळीच प्रसन्नता आहे. तसेच हा बंगला थोडासा उंचवट्यावर आहे, म्हणजे छोट्याशा डोंगरावर आहे असं म्हटलं तरी चालेल. तर हे बघा, हा ध्वजस्तंभ पण आहे इथे. पूर्वी ब्रिटिश इथे त्यांचा ध्वज फडकवत असावे, पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून इथे आपला तिरंगा फडकत असावा. तर हा पहा बंगला बाहेरून. तसेच या बंगल्याच्या समोरच श्री हनुमानाचं मंदिर आहे. हे मंदिर ब्रिटिशकालीन आहे की नाही हे काही आपण आपल्याला सांगता यायचं नाही, कारण ब्रिटिशांचा भारतीय देवदेवतांवर विश्वास नव्हता, तरीही ते त्यांचं नुकसान करत नव्हते. त्यामुळे या मंदिराचं आपण काही सांगू शकत नाही. हे मंदिर खूपच छोटं आहे, तसेच याचं बांधकाम पूर्णपणे दगडी आहे, कोरीव काम आहे. हे पहा, याचा दरवाजा किती छोटा दिसतोय, कलर दिलेला दिसतोय मंदिराला. बंगल्याच्या रिनोव्हेशन सोबत गव्हर्नमेंटने मंदिराचंही रिनोव्हेशन केले. ही मूर्ती पण पहा किती छोटी आहे. तसेच जर तुम्हाला इथे कॅम्पिंगसाठी यायचं असेल फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत, तर तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता, कारण इथे खूपच प्रसन्न वाटतं आणि ही जागा पण खूप छान आहे, उंचवट्यावर आहे. इथे पाऊस वगैरे आला तरीही इथे काही प्रॉब्लेम होणार नाही. सो यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. तसेच या बंगल्याच्या मागच्या बाजूस साधारण सातशे ते आठशे मीटर अंतरावर एक तलाव आहे, ज्याचं नावही सेम आहे, बुंध्याळ तलाव. हा तलावही ब्रिटिशकालीन असल्याचा दावा केला जातो. हा तलाव खूपच मोठा आहे. हा पाहतो तलाव व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटा दिसत असेल, पण हा तलाव खरं तर खूपच मोठा आहे. तर असा होता हा बुंध्याळ बंगला आणि बुंध्याळ तलाव. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये.